नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण rte प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, एक काय आहे ही अपडेट आपण पाहूया की rte प्रवेशाला आता सुरुवात झालेली आहे, त्याविषयी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत rte प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. याकडे राज्यभरातील पालकांचे लक्ष लागले होते. आता rte अंतर्गत विद्यार्थी नोंदणी प्रक्रियाही सुरू होत असून पालकांना आता ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. तर मित्रांनो, याचा जो कालावधी आहे तो कालावधी तीन तीस एप्रिलपर्यंत ऑनलाईन अर्ज आता भरता येणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक शरद गोसावी यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, सोबतच पाहू शकता तुम्ही की एक प-, पत्रकही आहे इथे. तर या पत्रकामध्ये ऑनलाईन अर्ज सुरू झालेल्याचीही माहिती आहे संपूर्ण याच्यामध्ये. आणि पालकांना जो अर्ज करण्याची जी शेवटची तारीख दिलेली आहे मित्रांनो, ती तीस एप्रिलपर्यंतची मुदत आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आर टीचं संकेतस्थळही दिलेलं आहे की या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही आर टीची जी काय ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची पद्धत आहे ती आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, काय आहे एक थोडक्यात माहिती पाहू शकता की सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल, वंचित, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पालकांना ऑनलाईन अर्ज भरण्याकरिताची ही प्रक्रिया सुरू करण्याबाबत आहे. तर उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की दरवर्षीप्रमाणे सुधारित अधिसूचना दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीसनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची rte पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबवण्यात येत असून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता rte अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेअंतर्गत दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस ते दिनांक तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पालकांना प्रवेशाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. तरी याबाबत व्यापक स्तरावर मोफत प्रसिद्धी देण्यात यावी. तर मित्रांनो, आर टीची प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे, विद्यार्थी नोंदणी सुरू झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याविषयी एक आपण अपडेट पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, rte प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.